रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे तरी ही गोष्ट सर्वांनाच माहीत असेल तर यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावेत किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नये यावर्षी आपण संक्रांतीला कोणत्या फुलाचा गजरा चुकूनही वापरायचा नाही शिवाय कोणता टिळा आपल्याला लावायचा नाही या दिवशी काय खाऊ नये या दिवशी काय करू नये आणि काय करावे या दिवशी आपल्याला कोणते दागिने घालायचे नाही शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत मकर संक्रांत किंक्रात भोगी अशी मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणत्याही शंका राहणार नाही त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा कारण अर्धवट ज्ञान हे काहीच कामाचे नसते अर्धवट ज्ञान हे नेहमीच घातक असते तुम्ही जर माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा तर चला जाणून घेऊया मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती आपल्या हिंदू भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या साज श्रृंगाराला विशेष असं महत्त्व असतं कपाळावरचे कुंकू गळ्यातले मंगळसूत्र पायातील जोडवी हातातला लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारे विशेष असं लेणं आहे इंग्लिश नऊ वर्षामध्ये पहिला सण येतो तो, तो म्हणजे मकर संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो संक्रांती ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचंच एक दुसरे रूप आहे पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता त्यामुळे या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते तसेच संक्रांती देवीच्या हातामध्ये दे, वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र नेसून आत येते तर म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो वाहन बदलतं शस्त्र बदलत असतं म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्राती देवीमध्ये होत असतो प्रत्येक वर्षी देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते संक्राती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी एक शंकरासूर नावाचा राक्षस होता तो लोकांना फार पीडा देत असे त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले आणि या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेले वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं अशी त्यामागची एक धार्मिक कथा आहे दरवर्षी पंचांगामध्ये संक्राती देवीचे वर्णन केलेले असते ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे कोणत्या दिशेकडे जात आहे असे संपूर्ण वर्णन आपल्याला प्रत्येक वर्षी पंचांगामध्ये पाहायला मिळत असतो संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे देवीचे वाहन काय आहे याला देखील फार महत्त्व असतं हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे कपडे आपण या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं ही पद्धत फार वर्षाप वर्षापूर्वीपासून चालत आलेली आहे संक्रांत जवळ आली की प्रत्येक महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा असतो यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शक्य एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ आहे सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे केशराचा टिळा लावलेला आहे वयाने कुमारी असून बसलेली आहे वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे पायस भक्षण करीत आहे सर्प जाती आहे भूषणार्थ मोती धारण केला आहे वार नाव व वा नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायी मुहूर्त पंचेचाळीस आहे पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो सर्व देव कार्यामध्ये दे हा रंग वापरला जातो आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या वस्त्राला पितांबर असं देखील म्हटलं जातं कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप खुण शुभ मानला जातो पिवळा रंग हा सूर्यदेव मंगळ आणि बृहस्पती यासारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे हळदी कुंकू त्यामधली हळद त्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तेवढं महत्त्व पिवळ्या रंगाला आहे त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो परंतु यावर्षी मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे त्यामुळे आपल्याला संक्रांती दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी परिधान करण्याचा प्रयत्न करावा कारण नवविवाहित मुलींसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते, ते, ते प्रत्येक सणावराला याशिवाय साखरपुड्यात असो लग्नात असो किंवा कोणत्याही सणावराला अगदी डोहाळ जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी देत असतो त्यासाठी हिरव्या रंगाची साडी शक्य असेल तर तुम्ही नेसू शकता या व्यतिरिक्त तुम्ही लाल रंगाची गुलाबी रंगाची केशरी रंगाची साडी नेसू शकता निळ्या जांभळ्या रंगाचे कपडेसुद्धा वर परिधान करू शकता याशिवाय या दिवशी तुम्ही काळ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करू शकता कारण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करत असतो कारण या रंगामध्ये किंवा डार्क रंगामध्ये उष्णता जास्त प्रमाणात शोषून घेण्याची शक्ती असते कारण संक्रांती हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही भरपूर प्रमाणात असते आणि संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहत असते तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की पिवळ्या रंगावर संक्रांती आल्या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का तर हळद लावावी का तर हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद लावू शकतो कारण देवीने केशराचा टिळा लावलेला आहे त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर यावर्षी तो आपण लावायचा नाही आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे सणासुदीला आपण दागिने घालत असतो कारण दागिन्यांशिवाय आपला कोणताच शृंगार हा पूर्ण होत नाही तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडतो तर दागिने तुम्ही घालू शकता कारण हळदीचा दागिन्यांचा यांचा कलर जरी पिवळा असला तरी देखील आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेले आहे तर यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते वापरायचे नाही याव्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता यावर्षी संक्रांती देवीने वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे तर त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा हा अजिबात घालायचा नाही या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब शेवंती मोगरा आबोली अशा फुलांचा गजरा घातला तरी काहीही हरकत नाही फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे हातामध्ये बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला अजिबात घालायच्या नाही व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला मकर संक्रांतीला हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेची बांगडी लाखेचा चुडा घालण्याला देखील अनन्य साधारण असे महत्त्व आहे शक्य झाल्यास लाखेची एक एक बांगडी का होईना संक्रांतीला नक्की घालावी हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका तिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतो त्यासाठी तिचक्या बांगड्या असतील तर लगेच हातातून काढून टाका बांगड्या घालत असताना आपण एका हातामध्ये सहा तर एका हातामध्ये सात अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे तर बांगड्याचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत यावर्षी संक्रांती देवी देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे पायस म्हणजे खीर तर यावर्षी आपल्याला चुकून देखील खीर खायची नाही तुम्ही कोणत्याही प्रकारची खीर यावर्षी संक्रांतीला खाऊ नका कारण देवी जी आहे कारण दे, देवी जे करत आहे तर ते आपण करू नये असे सांगितले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे कठोर बोलणे वृक्ष गवत तोडणे गाई म्हशींची धार काढणे कामविषयक सेवन करणे ही कामं करू नये या दिवशी ज्येष्ठ व्यक्तींचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाही या दिवशी आपल्याला घरामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे या दिवशी तुम्ही नवे भांडे गाईला घास अन्न तिळपात्र गूळ तीळ सोने भूमी गाय घोडा इत्यादींचे यथाशक्ती दान करू शकता संक्रांतीचे फल यावर्षी काय आहे तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील संक्रांती जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल मंगळवार चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल तर बुधवार पंधरा जानेवारीला किंक्रात हा सण साजरा केला जातो मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या त्रासापासून जनतेला मुक्त केले तर यामुळे हा दिवस किंकरात म्हणून साजरा केला जातो पंचांगामध्ये हा सण करी दिन म्हणून ओळखला जातो हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही किंक्रातीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ करतात या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे देखील सांगितले जाते किंक्रातीला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी किंक्रातीला खाल्ली जाते केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे सांगितले जाते तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशा काही प्रथा देखील मा किंक्रातीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे किंक्रातीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये लांबचा प्रवास करू नये देवाची पूजा करून गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करावा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा घरामध्ये वादविवाद करू नये मन शांत ठेवावे शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावे कुलदेवताचं देवाचे पूजन तसेच नामस्मरण करावे नामजप करावा ही कामे करावीत या दिवशी काही कामं वर्ज्य करावीत यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तेरा जानेवारीला सोमवारी भोगी हा सण साजरा केला जाईल भोगी हा शब्द भुंज या धातूपासून बनला आहे याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे भोगी हा अनंताचा किंवा उपभोगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावे म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना देखील भोगीच्या दिवशी केली जाते भोगी हा सण हेमंत ऋतूमध्ये येणारा सण आहे या दिवसांमध्ये शेतामध्ये धनधान्य बहरलेलं असतं त्यामुळे आहारातही त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो म्हणून या दिवशी भोगीची स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते महाराष्ट्रात काही भागात या भाजीला खिंगाट असं देखील म्हटलं जातं या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा यामध्ये समावेश केला जातो तीळ लावलेली बाजरीची भाकरी खरडा सर्व शेंगभाज्या आवट्याचे दाणे वांगी बटाटा अशा सर्व भाज्यांची मिक्स भाजी करून खाल्ली जाते असा हा भोगीचा सण साजरा केला जातो मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरं केलं जातं जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ रामकृष्णहरी जय श्रीराम जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी